नमस्कार, Yogita HOME FOODSमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मुगाची डाळ घालून छान अशी चविष्ट चिघळ्याची भाजी बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता ही भाजी किती मस्त झालेली आहे आणि दिसायला पण किती छान दिसते आणि चवीला पण खूप भारी लागते. तर आता आपण चिघळ्याची भाजी बनवायला घेऊया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर अशा प्रकारची चिघळ्याची भाजी घेतलेली आहे. भाजी घेताना जास्त मुळे नसलेली भाजी घ्यायची, जेणेकरून निवडायला पण सोपी पडतं. तर ही भाजी आता तुम्हाला मी तोडून दाखवणार आहे, ही भाजी कशी तोडतात ते. तर काही जण ही भाजी चिरून पण घेतात, तर मी इथं तोडून दाखवते. तर अशा प्रकारे एक एक इंचावर आपल्याला ही भाजी तोडून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी तोडून घेत आहे आणि भाजी एकदम स्वच्छ आहे, अजिबात याला चिखल वगैरे काही माती वगैरे लागलेली नाही. तर अशा प्रकारे ही भाजी मी तोडून घेत आहे, तुम्ही बघू शकताय. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही चिरून घ्या ही भाजी. तर अशा प्रकारे सर्व भाजी आपण निवडून घेऊया. तर इथे आपली चिघळ्याची भाजी निवडून झालेली आहे. तर जास्त मुळे असले की त्याला खूप वेळ लागतो नीट करायला, त्यामुळे जास्त मुळे नसलेली भाजी घ्यायची. तर अशा प्रकारे ही भाजी आपण निवडून घेतलेली आहे बघा. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही भाजी चिरून घ्या. तर आता ही भाजी मी धुवून घेते. तर इथे बघा, आता ही चिघळ्याची भाजी आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि चाळणीमध्ये पाणी नितळायला ठेवलेलं आहे काढून अशा प्रकारे. तर त्यासोबत घेतलेलं आहे बघा फोडणीसाठी तिखट घेतलेलं आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. तर इथं काळं तिखट घेतलेलं आहे आपण आणि बारीक केलेलं शेंगदाण्याचं कूट आहे. मुगाची डाळ भिजू घातलेली होती अर्धा तास, ते पण घेतलेले आहे एक वाटीभर. आणि अशा प्रकारे मोठाच कांदा चिरायचा, 2 मोठे कांदे घेतलेले आहेत चिरून, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. तर आता ही भाजी आपण आता आहे ना भाजून घेऊया, कढईमध्ये टाकू. गॅसवरती कढई ठेवलेली आहे बघा आणि त्यामध्ये धुवून घेतलेली आपल्याला पाणी नितळलं की चिघळ्याची भाजी कढईमध्ये टाकून घ्यायची आहे. तर सर्व भाजी आपण कढईमध्ये ओतलेली आहे आणि भाजी छान अशी भाजून घेऊया. तर चारी बाजूने खाली वर करून आपल्याला ही भाजी 2 ते 3 मिनिट छान अशी भाजून घ्यायची आहे. चिघळ्याची भाजी बनवताना चिघळ्याची भाजी अशा प्रकारे भाजून घ्यायची, जेणेकरून चिघळ्याची भाजी खाताना जास्त आंबट लागणार नाही. तर भाजी आंबट लागू नये म्हणून आपण अशा प्रकारे भाजी सुरुवातीला भाजून घेत आहोत. तर तुम्ही बघू शकताय भाजल्यानंतर भाजीचा कलर अशा प्रकारे बदलतो आणि 2 ते 3 मिनिट इथं आपले होत आलेले आहेत. तर ही भाजी छान अशी आपली भाजून होत आलेली आहे. तर भाजल्यानंतर भाजी तुम्ही बघू शकताय थोडी झालेली आहे आणि छान अशी आपली भाजी भाजून झालेली आहे. तर इथं मला 4 मिनिट लागलेले आहेत, 4 मिनिट मी घेतलेले आहेत भाजी भाजण्यासाठी आणि छान अशी आपली भाजी भाजलेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता गॅस बंद करूया आणि भाजी काढून घेऊया.
तर भाजी आपण काढून घेतलेली आहे बघा चाळणीमध्ये आणि गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल ओतून घेऊया. तेल, तिखट, मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकून घ्या. तेल गरम झाले की त्यामध्ये आपल्याला चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे. त्याचसोबत टाकून घेऊया ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या आणि छान असा आपल्याला गुलाबी रंगावर हा कांदा लसूण भाजून घ्यायचा आहे. तर कांदा लसूण आपलं टाकून झालेला आहे, छान असं परतून घेऊया. तर हा कांदा आपल्याला लालसर करायचा नाही किंवा करपवायचा नाही, हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला हा कांदा फ्राय करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हलकासा कांद्याचा रंग बदललेला आहे. तर इथे आपला कांदा पण छान असं फ्राय होत आलेला आहे आणि अशा प्रकारे आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे, जास्त करपवायचा नाही. तर आता आपला कांदा छान असा भाजून झालेला आहे गुलाबी रंगावर, तुम्ही बघू शकता असाच भाजायचा आहे. आणि आता यामध्ये टाकून घेऊया आपण तिखट. तिखट टाकून झालं की फिरवून घेऊया. तर इथे बघा तेलामध्ये आपण चटणी टाकून घेतलेली आहे, तिखट टाकून घेतलेलं आहे, छान असं फिरवून घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकून घेतलेला आहे बघा एक पाव चमचा धनेची पावडर. छान असं मसाला फिरवून घेऊया. तर फोडणीमध्ये आपण धने पावडर, तिखट छान मिक्स करून घेतलेला आहे आणि छान असं तेल पण सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. तर यामध्ये आता टाकून घेऊया धुवून घेतलेली भिजू घातलेली मुगाची डाळ. इथे मी अर्ध फुलपात्रभर मुगाची डाळ भिजू घातलेली होती. तर अर्धा किलो चिगळ्याची भाजी होती इथं आपली, तर भाजून थोडी होते, त्यामुळे अर्धा किलो चिगळ्याच्या भाजीसाठी आपण इथं अर्ध फुलपात्रभर मुगाची डाळ भिजू घालून घेतलेली आहे. तर आता ही डाळ आपली फोडणीत टाकून झालेली आहे, त्यामध्ये टाकलेलं आहे चवीनुसार मीठ. तर आता भाजून घेतलेली चिगळ्याची भाजी आपल्याला या फोडणीमध्ये टाकायची आहे. तर इथे बघा आपली भाजी टाकून झालेली आहे फोडणीमध्ये, छान असं डाळीमध्ये मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही डाळीचा कमी जास्त इथं वापर करू शकताय. तर मी माझ्या पद्धतीने डाळ घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये तुरीची डाळ, मटकीची डाळ, मसुरीची डाळ कोणत्याही डाळीचा वापर करू शकताय. तर मी इथं मुगाची डाळ घातलेली आहे.
मुगाच्या डाळीमध्ये चिगळाची भाजी छान होते. तर आपलं छान असं फिरवून झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय तिखट मीठ डाळीमध्ये छान असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. एक 2 ते 3 मिनिट इथं आपले लागलेले आहेत बघा भाजी अशी छान मिक्स करायला. तर आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बघा शेंगदाण्याचं कूट. अर्धी वाटी इथं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, ते असं छान असं भाजीमध्ये मिक्स करून घेऊया.
तर शेंगदाण्याचं कूट घातल्याने भाजीला अशी छान चव येते, त्यामुळे इथं आपण शेंगदाण्याचं कूट आणि मुगाची डाळ दोन्हीचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही या दोन्हीपैकी एक वस्तू यामध्ये टाकून घ्या. तर मी इथं शेंगदाण्याचं कूट आणि मुगाची डाळ या दोन्ही वस्तूचा वापर केलेला आहे आणि भाजी आपली छान असं शेंगदाण्याच्या कुटामध्ये मिक्स करून घेतलेली आहे आपण. आणि आता आपल्याला ही भाजी 3 ते 4 मिनिट बारीक गॅसवरती झाकून ठेवायचं आहे आणि 4 मिनिटांमध्ये आपल्याला ही भाजी 2-3 वेळा फिरवून घ्यायची आहे. तर इथे बघा आपले 4 मिनिट झालेले आहेत आणि भाजी छान अशी आपली तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर भाजीला झाकण लावल्यानंतर 4 मिनिटांमध्ये 2-3 वेळा आपल्याला ही भाजी फिरवून घ्यायची आहे, जेणेकरून भाजीला पाणी सुटतं किंवा भाजीला पाणी आटलं की भाजी कढईला चिकटते, त्यामुळे आपल्याला फिरवत राहायचं आहे 2-3 वेळा. तर इथे बघा तुम्हाला मी दाखवते, इथं अजिबात पाणी राहिलेलं नाही कढईमध्ये, सर्व पाणी आटलेलं आहे आणि छान अशी आपली इथं चिघळ्याची भाजी तयार झालेली आहे. दिसायला पण मस्त दिसते आणि चवीला पण खूप छान लागते ही भाजी. तर इथे आपले 4 मिनिट झालेले आहेत, गॅस बंद करूया आणि खाली काढून घेऊया. तर इथे बघा आपण गॅस खाली काढून घेतलेली आहे भाजी. या भाजीचा कलर तुम्ही बघू शकता किती मस्त आलेला आहे आणि किती छान अशी आपली मुगाच्या डाळीतली चिघळ्याची भाजी तयार झालेली आहे. तर प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे मी चिघळ्याची भाजी बनवलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर यामध्ये फक्त चिघळ्याच्या भाजीमध्ये कांदा लसणाची फोडणी दिलं ना खूप भारी लागते, यामध्ये दुसरे मसाले घालायची गरज नाही. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बनवून बघा. साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे आणि फक्त 10 ते 12 मिनिटांमध्ये भाजी तयार झालेली आहे. धन्यवाद.